नमस्कार, मी शिवानी इगतपुरे. आपण पाहताय satara news. पाहूयात आज दिवसभरात घडलेल्या घटनांचा थोडक्यात पण सुपरफास्ट आढावा.
आल्हाददायक वातावरण, घनदाट जंगल आणि थंड आणि स्वच्छ हवेसाठी प्रसिद्ध असलेली mhahableshwar पाचगणी या पर्यटन स्थळांनी आता युनेस्कोच्या नैसर्गिक वारसा स्थळांच्या यादीत स्थान मिळवलेले आहे. युनेस्कोच्या भारतातील स्थायी समितीने याबाबतची प्रसिद्धीपत्रकाद्वारे घोषणा केलेली आहे. mhahableshwar पाचगणी हे केंद्र सरकारने एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये घोषित केलेला कोयना अभयारण्याचा भाग आहे. त्यानंतर पर्यावरण संरक्षण कायद्याअंतर्गत हा परिसर पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आलेला आहे. शिरवळ तालुका खंडाळा येथे मंगळवारी सायंकाळी पाच वाजता पूर्ववैमनस्यातून गोळीबार झाला. गावातील बाजारपेठेतील मुख्य रस्त्यावर दुचाकीवरून आलेल्या हल्लेखोरांनी एका युवकावर गोळीबार केला असून यात तो जखमी झालेला आहे. या घटनेमुळे शिरवळसह खंडाळ्यात खळबळ उडाली असून या घटनेची नोंद शिरवळ पोलीस ठाण्यात झाली आहे. गोळीबारात रियाज उर्फ मण्या इक्बाल शेख, वय चाळीस, राहणार व्हाईट हाऊस, बाजारपेठ, शिरवळ, तालुका खंडाळा हा युवक जखमी झालेला आहे. गोळीबारानंतर दुचाकीवरून आलेले हल्लेखोर पसार झाले असून ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. देशातील सर्वाधिक पावसाची नोंद होणारे सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील पाथरपुंज गाव आता पर्यटनाच्या जागतिक नकाशावर झळकणार आहे. राज्याचे पर्यटन मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी पाथरपुंजला पावसाची राजधानी ही ओळख देत ते गाव पर्यटनाचे हब बनवण्याचा संकल्प व्यक्त केलेला आहे. देवगड, चेरापुंजीसारखी ठिकाणं जागतिक पातळीवर ओळखली जातात, पण पाथरपुंजीमध्ये पडणाऱ्या प्रचंड पावसामुळे या गावानेही विक्रम रचलेला आहे. यंदा एक जून ते आज अखेर या मान्सून हंगामात पाथरपुंजमध्ये तब्बल सात हजार दोनशे पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर त्याच काळात प्रसिद्ध चेरापुंजीत फक्त तीन हजार नऊशे पंच्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. या आकड्यातून पाथरपुंजचे पावसाळी वैभव जगासमोर आणण्याची वेळ आली असल्याचे देसाई यांनी स्पष्ट केले. माननीय पोलीस अधीक्षक तुषार जोशी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर श्रीमती वैशाली कडूकर व उपविभागीय अधिकारी राजीव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा शहर पोलीस ठाण्याने ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये विविध विशेष मोहिमा राबवून लक्षणीय यश मिळवलेले आहे. सदर कालावधीत जिल्हा पोलीस दलातून सातारा शहर पोलीस ठाण्याने एकूण आठ स्तरांवर विशेष प्रावीण्य मिळवले. गणेशोत्सव बंदोबस्त व इतर कायदा सुव्यवस्थेच्या जबाबदाऱ्यांसोबत ही कामगिरी पार पाडल्याबद्दल पोलीस अधीक्षक तुषार जोशी व अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र म्हस्के व त्यांच्या सहकाऱ्यांचे विशेष कौतुक करून त्यांना गुन्हे आढावा बैठकीत प्रशंसापत्र प्रदान केले. अलीकडील काळात विविध क्रीडा प्रकारात साताऱ्यातील खेळाडू आंतरराष्ट्रीय पातळीवर आपला ठसा उमटवताना दिसत आहेत. त्याचीच प्रचिती वैष्णवी फाळके आणि ऋतुजा पिसाळ या जिल्ह्यातील महिला हॉकीपटूंनी दिली. आपल्या खेळाची चमक दाखवत त्यांना भारतीय महिला हॉकी संघाला आशियाई स्पर्धेचे उपविजेतेपद मिळवून दिले. या स्पर्धेचे वैष्णवी फाळके आणि ऋतुजा पिसाळ या जिल्ह्यातील महिला हॉकीपटूंनी आपल्या खेळाची मोहर उमटवली. विशेषतः सुपर फोर फेरीत दक्षिण कोरियावर मात करताना या खेळाडूंनी गोल करत सातारी टच दाखवून दिला. ग्रामीण भागातील या दोन्ही खेळाडूंनी जिल्हा परिषद शाळा क्रीडा प्रबोधिनी ते भारतीय हॉकी संघ असा स्वप्नवत प्रवास पाहिलेला आहे.
सातारा तालुक्यातील आसनगाव येथे आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान राबवण्यासंदर्भात माहिती देण्यात आली. यावेळी सरपंच, उपसरपंच, तलाठी, महसूल सेवक, अंगणवाडी व आशा सेविका तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. पी डी पाटील गौरव प्रतिष्ठानच्या वतीने दिला जाणारा पी डी पाटील महाराष्ट्र भूषण पुरस्कार आंतरराष्ट्रीय कीर्तीचे उद्योगपती, भारत फोर्ज पुणेचे अध्यक्ष पद्मभूषण बाबासाहेब कल्याणी यांना आज सन्मानपूर्वक ज्येष्ठ गांधीवादी नेते माजी आमदार उल्हासदादा पवार, माजी सहकार मंत्री व सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते हा पुरस्कार यशवंतराव चव्हाण स्मृती सदन कराड येथे प्रदान करण्यात आला. दोन हजार चोवीसमध्ये राजपात्रित गट ब संयुक्त मुख्य परीक्षा घेण्यात आली होती. यामध्ये दहिवडीतील स्वराज करिअर अकॅडमीची विद्यार्थिनी तसेच इंदापूरच्या लाखेवाडी गावची सुकन्या भाग्यश्री हरिदास बागल हिने दोनशे नऊ पैकी एकशे एकोणसत्तरावी रँक मिळवून राज्यात सहावा क्रमांक मिळवून यश संपादन केल्याने तिची विक्री कर निरीक्षकपदी निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर स्वराज करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी जल्लोष व्यक्त केला. अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष सुनील काटकर, अनिल काटकर, किसन विरकर यांनी दहिवडी शहरातून तिची मिरवणूक काढली. वडील टेलर व आई शेतकरी असलेल्या भाग्यश्री बागलने घवघवीत यश संपादन केल्याने तिचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. मासाहेब हे आमच्या नेहमीच आदरस्थानी आहेत, त्यामुळे स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर कलर फेकणाऱ्यांचा आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो. शिवसेना प्रमुखांनी दिलेल्या आदेशामुळे आम्ही सौम्य आंदोलन केलं आहे, परंतु असे जर काही भ्याड कृत्य केली तर शिवसेना काय आहे हे आम्ही संपूर्ण जगाला दाखवून देऊ. यावेळी गृहमंत्री यांचा प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले, अशी प्रतिक्रिया शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सातारा जिल्हा प्रमुख प्रताप जाधव यांनी दिली आहे. फलटण येथे गणेशोत्सवाच्या वेळी सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नीरा उजवा कालवा येथे गणेश मूर्तीचे विसर्जन करण्यात आले होते. यामध्ये सार्वजनिक गणेश मंडळाच्या आणि घरगुती गणेश बाप्पांच्या मूर्तीचे विसर्जन करण्यात आले असून परंतु काही दिवसातच नीरा उजवा कालव्याचे पाणी बंद झाल्यामुळे गणेश मूर्ती भग्न अवस्थेत कॅनॉलमध्ये आढळून येत आहेत. याबाबत हिंदू जनजागृती समिती, विश्व हिंदू परिषद व सनातन संस्थेच्या वतीने शासनाच्या निदर्शनास आणून देऊन या गणेश मूर्तींची अवहेलना व विटंबना होऊ नये म्हणून नीरा उजव्या कालव्यामध्ये त्वरित पाणी सोडण्यात यावे आणि फलटण नगर परिषदेने या भग्न अवस्थेतील असलेल्या विसर्जित मूर्तीचे पुनर्विसर्जन वाहत्या पाण्यात करावे अशी मागणी विश्व हिंदू परिषदेच्या वतीने हेमंतदादा सोनवणे, आशिष कापसे, ॲडव्होकेट संदीप कांबळे व इतर गणेश भक्तांच्या वतीने करण्यात आली आहे. साताऱ्यातील खटाव तालुक्यातील पुसेगाव जवळील कडगुण गावातून एक धक्कादायक घटना समोर आली असून चारित्र्याच्या संशयावरून पतीने स्वतःच्या पत्नीचा निर्घृण खून केल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडालेली आहे. मृत झालेल्या महिलेचे नाव पिंकी विनोद जाधव असून वय वीस असून संशयित आरोपी विनोद विजय जाधव वय सव्वीस राहणार गोसावी वस्ती कडगुण रहिवासी असून आरोपी भंगाराचा व्यवसाय करत असून त्याने लोखंडी रॉडने पत्नीच्या डोक्यावर वार करून हा थरारक खून केलेला आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. कडगुण परिसर या घटनेने खूप हादरलेला आहे.
सॅटरडे क्लब ग्लोबल ट्रस्ट ही संस्था राज्यातील व्यावसायिकांना व्यवसाय वाढवण्यासाठी व त्यांच्या व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी काम करत आहे. दोन हजार एक सालापासून कार्य करत असलेल्या संस्थेने इंजिनियर्स डेचे औचित्य साधून सातारा येथे वीस सप्टेंबर रोजी भव्य इंजिनिअरिंग डे व प्रदर्शन आयोजित केले आहे. या प्रदर्शनासाठी महाराष्ट्र, गोवा, गुजरात आणि इंदोरमधून व्यावसायिक येणार असल्याची माहिती संयोजकांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. वीस सप्टेंबर रोजी सातारा येथील जिल्हा परिषद कार्यालयाच्या हॉलमध्ये होणाऱ्या या कार्यक्रमासाठी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले तसेच आमदार महेश शिंदे, जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन या उपस्थित राहणार आहेत.
ladaki bahin योजनेचे पैसे बंद झालेल्या कराडमधील महिलांनी भाजप आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्याकडे योजनेच्या निकषांची पुन्हा तपासणी करून योजना चालू ठेवण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. आमदार डॉक्टर अतुल भोसले याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना योग्य तपासणीच्या सूचना देखील दिलेल्या आहेत.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा Satara news.